नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झाला का चहा वगैरे, नाश्ता वगैरे झाला का? तर माझा पण नाश्ता झाला, चहा झाला आणि कामावर आली. आता जायचं आहे वरती कामावर मला. आणि आज नाश्त्यामध्ये काय बनवलं होतं आणि काय नाश्ता केला, तर पनीरचे पराठे बनवले होते आज मी आणि नाश्ता करून आले मी कामावर. तर चला आता जायचं आहे वरती, काम करायचं आहे, नाश्ता बनवायचा आहे, जेवण करायचं आहे, घरातलं काम आता जे असेल ते करावंच लागतं आहे सगळं. तर तुमचा झाला का चहा नाश्ता? तर जायचं आहे कामावर आता. आज थोडं उशिरा आलते, शनिवार तर शनिवार रविवार थोडं उशिरा येते, नाश्ता वगैरे करून येते, नाहीतर मग मधल्या वेळात मला नाश्ता करायला काही जमत नाही. मग डायरेक्ट आपलं कामावर आल्यावरच नाश्ता करायचा, दुपारी जेवण करायचं असं. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि नवीन असतील ते भाऊ बहीण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि छान छान कमेंट करा आणि लाईक करत जा. तर असा तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे आणि वॉच टाईम पूर्ण करायचा आहे. तर तुमचा सपोर्ट असला तरच होतील सगळ्या गोष्टी. आणि आता इथं आता म्हणजे सात आठ दिवसापासून रील्स पण बनवले नाही, छोटे व्हिडिओ, तर ते पण बनवत जाईल, ते पण नक्की बघा. आणि जवळजवळ मला वाटतं आठ दिवस झाले ते पण बनवले नाही मी. तर वेळ काढून, म्हणजे वेळ पाहिजे या कामाला, असं आहे. आणि घरी गेलं का घरातलं काम, जेवण, कपडे, भांडे, स्वयंपाक याच्यातच वेळ होऊन जातो. त्याच्यामुळं मग काय करावं काही समजत नाही मला, असं होतं. तर री रील्स पण बनवून आता आणि व्हिडिओ पण टाकत जाईल. तर नक्की सपोर्ट करा, नक्की पाहत जा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि लाईक करत जा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर अशीच तुमची साथ राहू द्या, सपोर्ट राहू द्या. आणि बाहेर पाऊस चालू आहे, सकाळी सकाळी पाऊस झाला मस्तपैकी. तर चला म्हटलं छत्री वगैरे आणली, छत्री आणली, मोठी छत्री आहे चांगली. या वर्षी नाही घेतलेली ती, गेल्या वर्षीची आहे छत्री, तर अजून चांगली आहे. तर मग या वर्षी काय दुसरी घेतली नाही, असल्यावर काय करायचं घ्यायला मग, असं आहे. तर जाते आता वरती, काम करते, आवरते आणि दुपारी वेळ भेटला तर खाली येऊन बसणार, पुन्हा बोलन मग तुमच्याशी. आणि खोकला येतोय तरी अजून, तरी आंबट वगैरे काही खात नाही मी, असं आहे.
तर चला मग जाते कामावरती. कसे वाटते व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आवडले तर. आणि इथून पुढचं तुम्हाला कसे व्हिडिओ पाहिजेत, म्हणजे कसे टाकायला पाहिजेत ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपले भाऊ बहीण कुठून बघतेत व्हिडिओ, कोणत्या गावावरून बघतेत ते पण सांगा नक्की कमेंटमध्ये. तर मग मला ते समजेल आपले व्हिडिओ किती लांब लांब म्हणजे आपले भाऊ बहीण बघतात ते कळेल असं. तर चला जाते कामावरती. आता वेळ भेटला ना दुपारी पुन्हा बोलते. सगळ्यांना झालं का दुपारचं जेवण? आणि आणि आता वाजले आहे साडेतीन. तर आले जरा इकडं बाहेर बसायला. तर माझं पण जेवण वगैरे झालं आहे. तर म्हटलं आपलं चला राहिलेला व्हिडिओ पूर्ण करावा. तर इथं बसले पण काळं काळं दिसते जरा, काही व्यवस्थित दिसत नाही इथं. तर जायचे आता कामावरती आणि चहा वगैरे बनवायचा, चहा वगैरे प्यायचा आणि राहिलेलं काय असेल ते काम करायचं आणि आवरायचं आपल्या टायमावर निघायचं असं. उभं राहते जरा इथं, दिसतंय का व्यवस्थित? नाही दिसत, एकदम काळं काळं दिसतंय असं कसं तरी. कसं दिसतंय काय? आता वाजले साडेतीन. बाहेरचं वातावरण बघा कसं आहे, दिसतंय का तुम्हाला? चमकतंय असं. तर सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा. बसते इथंच खाली उभं राहून सगळं काळं काळं दिसतंय, खाली बसते. ऊन चमकतंय आणि तोंडावर असा उजेड येतोय, व्यवस्थित दिसत नाही. बसते जरा पाच मिनटं, मला चला तेवढा व्हिडिओ पूर्ण करावा. आणि व्हिडिओ कशा वाटते सांगा नक्की कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ टाकले पण काय कमेंट वगैरे काय आले नाही अजून. लाईक करा, लाईक नाही केलं. लाईक करायला काय काय पैसे लागत नाहीत, काय नाही. करायचं लाईक करा आणि कमेंट करा चांगल्या.
आणि कालचे व्हिडिओ टाकलेले तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. ते कमेंट काय अजून आले नाही आहेत, येतील. आणि फोन करून काय मला टॉर्चर करायचं नाही कोणी. हां, आता ते कालच्या व्हिडिओवर मी बोललेली ते टोचलं असन, जे बोललं असन त्यांना, जे मला बोललं असेल ना, तर मी काल बोललेलं ते त्यांना टोचले असतील शब्द, पण टोचू द्या. मी तर तुम्हाला काही बोलले नव्हते ना अगोदर. हां, मी तुम्हाला काही वाईट बोलले बाबा एखादा शब्द, मग तुम्ही बोलले आम्हाला, मग काही नाही बाबा, मग समजू आम्ही की आमची चूक होती बरं का, आम्ही तुम्हाला बोललो. पण आमची चूक नसताना, आम काही कारण नसताना तुमचा काही संबंध येत नाही आम्हाला बोलायचा. मग आम्ही बोलल्यावर तुम्हाला का लागायला पाहिजे, का टोचायला पाहिजे? नाही टोचायला पाहिजे ना. म्हणजे चोरचे चोर आणि वर शिरजोर, तुम्हीच बोलणार का आम्हाला परत? हं? आमची चूक दाखवून द्या, आम्ही तुम्हाला काय बोललो होतो. तुम्हाला कोणी अधिकार दिला आम्हाला बोलायला? हां, आणि फोन बिन काय करायचे नाहीत आम्हाला कोणी. फोन बिन जर आले मग बोलले काही तर तुमच्या नावासहित आता बोलणार मी, तुमचे नाव घेऊन घेऊन बोलणार. मग बघा, सांगितलं नाही म्हणता परत मग फोन बिन करायची काही गरज नाही आहे. आपण काय बोलतो ते आधी विचार करायचा, आपण कोणते शब्द वापरतोय हा विचार करायचा आधी. आपण समोरच्याच्या मनाला काय वाटन बाबा आपण असं बोलल्यावर, थोडा विचार करायचा आणि मग बोलायचं, जास्त चाबऱ्यापणा करायचा नाही, समजलं का? आधी विचार करायचा आपण काय बोलतो बाबा, मग शब्द तोंडातून बाहेर काढायचे. आणि आमची चूक दाखवून द्या आम्ही काय बोललेलो होतो कोणाला. ते आम्हाला बोलायचं येत नाही, ये ग कळीन बस पाटकुळी, तसं आम्हाला नाही जमत.
आम्ही रोकटोक तोंडावर बोलणारे माणसं आहेत आणि कोणाची कळपण करत नाहीत, कोणाच्या वाट्या जा वाट्याला जात नाहीत आम्ही. तुमच्यासारखा मेमटा घ्याय चिमटा नाही येत आम्ही आणि बडबड्याचा बोबाटा. म्या चिमटा घेऊन बाजूला होतात आणि जे बडबड करतं का मग त्याचं तोंड दिसतं. असं आहे. आता जर काही केलं ना परत फोन बिन आला आणि परत काही बोलले ना तुम्ही, तुमचं रेकॉर्ड करून ठेवीन आणि मग व्हिडिओमध्ये टाकीन तुमचे रेकॉर्डिंग आणि तुमचे फोटो लावीन थंबनेलला व्हिडिओवर. मग बघा काय करीन. मग स्वतः बोलून मोकळं व्हायचं आणि दुसऱ्याला शहाणपणा शिकवायचा नाही अजिबात. तुम्ही काय कोण लागून गेले नाही लय मोठे आमदार खासदार तुमचं ऐकून घ्यायला. तुमचा काय अधिकार नाही बोलायचा, तुमचा काही संबंध नाही आम्हाला बोलायचा. तुमच्या जीवावर जगलो नाही आम्ही, आमच्या पुढं कामं नाही पडलेले तुम्ही. चारण्याची आम्हाला मदत नाही केलेली कधी तुम्ही. तुमचा काहीच अधिकार नाही बोलायचा. हां, ऐकून घेतलं इथून मागं, पण नाही ऐकून घेणार आता. काही कारण नाही तुमचं ऐकून घ्यायचं. तुमचा काय संबंध आहे बोलायचा? आपल्या बुडाखाली किती अंधार आहे आधी ते बघायचं, मग दुसऱ्याला बोलायचं. हे ध्यानात ठेवायचं नेहमी. आधी आपलं स्वतःचं बघायचं आहे, मग दुसऱ्याकडे बोट करायचं. समजलं का? शहाणपणा करायचा नाही जास्त. हां, तुमच्या जीवावर जगलेलं नाही मी. तुमची दहा रुपयाची मदत नाही घेतलेली कधी जिंदगीत. समजलं? वळवळ नाही करायची जास्त. आमची चूक नाही आहे काही, आम्हाला बोललेले आहेत अगोदर.
तर चला भावानं बहिणींनो, लोक असेच कळ करीत असते तो विनाकारणच, आणि विनाकारण टॉर्चर करतात, विनाकारण त्रास देतात, विनाकारण नावं ठेवतात. तर असेच लोक असते तर जळकुटे. त्याच्यामुळे या जळकुट्या लोकांपासून लांब राहिलेलं बरं, चांगलं असतं लांब राहिलेलं, असं असतं ते. आम्हाला घाबरायची काहीच गरज नाही, तुमच्या जीवावर आम्ही जगलो नाही आहे, समजलं का? काम करून राहिले पण शानमध्येच राहिले, तुमच्या पुढं हात नाही पसरला कधी. दे रे बाबा दहा रुपये, दे रे बाबा पन्नास रुपये, बरं का? तुमच्या पुढं तर कधीच हात पसरला नाही. आम्ही दिलं द्यायचं होतं तेव्हा विसरला असताना, आता विसर पडला असेल. आम्ही आलेलो लोकांच्या कामं, जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा आमच्या कोण नाही कामं आलं. असे लोक असतात भावांनो बहिणींनो, गरज पडली का मग लय गोड बोलते, त्यांची गरज भागली का मग सापावाने फणा काढतात, फुस फुस करतात मग, असं असते. मग गरज पडली का लय रडून पडून मागतात मग, द्या रे बाबा, द्या रे बाबा, काही करा तुम्ही, काही करा तिकडं द्या, काही करा आणि द्या. आम्ही दिलं होतं तेव्हा आमच्याकडं पण आम्ही नाही विचार केला, आमच्या कोण नाही कामं पडलं, आमच्या कोण नाही उपयोगी पडलं, आम्हाला नाही कधी दहा रुपयाची मदत केली कोणी, आम्ही तुमच्या पुढे हात पण नाही पसरला आणि पसरणार बी नाही कधी. तर चला भावांनो बहिणींनो, किती बोललं ना कमीच आहे. चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि शे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा भावांनो बहिणींनो, आणि याच्यावर तुम्हाला काय वाटतंय मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला ठेवते मी आता.